आणि आता पुन्हा एकदा बातम्यांकडे वळणार आहोत. आरोपी प्रशांत बनकरला कोर्टामध्ये हजर करण्यात आलंय. अतिरिक्त जिल्हा न्यायालय फलटण येथे त्याला हजर करण्यात आलं. पोलिसांकडून प्रशांत बनकरची या संदर्भात चौकशी सुरू आहे. पोलीस उपायुक्त विशाल खाबे, पोलीस निरीक्षक अरविंद काळे यांच्या उपस्थितीमध्ये ही चौकशी सुरू आहे. त्याला पुण्यातनं पकडण्यात आलेलं होतं. पहाटे चार वाजता मित्राच्या फार्म हाऊसवरून अटक झालेली आणि आता त्याला न्यायालयात हजर करण्यात आलंय. फलटणच्या अतिरिक्त जिल्हा न्यायालयात त्याला नेण्यात आलेलं आहे आणि आता त्याला कोर्टात हजर करण्यात आलेलं आहे. पोलिसांकडून या संदर्भात त्याची सविस्तर चौकशीही सुरू आहे. तर आरोपीला कोर्टात नेतानाची ही दृश्य समोर आलेली आहेत. फलटण रुग्णालयात डॉक्टर तरुणीचं आत्महत्या प्रकरण समोर आल्यावर आता दोघा जणांची नावं समोर आली होती, ज्यातल्या प्रशांत बनकरला पुण्यातनं अटक करण्यात आलेली आहे, तर दुसरा आरोपी पी एस I Badne हा फरार आहे.
प्रशांत बनकरला कोर्टामध्ये आता हजर करण्यात आला आहे. मोठा पोलीस फाटा या ठिकाणी असल्याचं देखील पाहायला मिळतंय. कोर्ट आता यावर काय आदेश देणार?
तर पोलिसांच्या उपस्थितीमध्ये, वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये आता प्रशांत बनकरची चौकशी सुरू आहे. त्याला कोर्टामध्ये हजर करण्यात आलं.
येथील उपजिल्हा रुग्णालयामध्ये महिलेचा जे आत्महत्या प्रकरण झालं होतं त्यातील आरोपीला आता कोर्टामध्ये हजर करण्यात येताना आपल्याला पाहायला मिळतंय. तिच्या हातावर एका सुसाईड नोट लिहिण्यात आली होती, त्यामध्ये प्रशांत बनकर याचं नाव देखील लिहिण्यात आलं होतं. आज पोलिसांनी प्रशांत बनकरला अटक केली होती. काही वेळातच प्रशांत बनकरला आता जिल्हा जे अतिरिक्त न्यायालय आहे या ठिकाणी नेण्यात येणार असल्याचे देखील पाहायला मिळते. कोर्टामध्ये त्याला घेऊन जाण्यात आलं आहे. तुम्ही बघू शकताय या ठिकाणी आता त्याला काही वेळातच कोर्टामध्ये त्याला हजर करतील. यावर कोर्ट काय सांगणार याकडे देखील पाहणं महत्वाचं ठरणार असल्याचं देखील एकंदरीत पाहायला मिळतंय. आता मोठ्या पोलीस पटाच्या बंदोबस्तामध्ये प्रशांत बनकरला कोर्टामध्ये घेऊन जाताना पोलीस आपल्याला पाहायला मिळत आहेत. एकंदरीत आता कोर्ट यामध्ये कोणता न्याय काय सांगणार हे देखील पाहणं तितकंच महत्वाचं ठरतंय. कॅमेरामॅन ओंकार सह वैभव बोडके, ABP Majha, Satara.
तर आरोपी बनकरला आता कोर्टामध्ये हजर करण्यात आलेला आहे आणि आता कोर्टामधली कार्यवाही सुरू झाल्याचं पाहायला मिळत आहे. अतिरिक्त जिल्हा न्यायालय फलटण इथे त्याला हजर करण्यात आले. दरम्यान पोलिसांकडनं या प्रकरणामध्ये त्याची सविस्तर चौकशीही सुरू आहे. यासोबत या बुलेटिनमध्ये इकडेच थांबतोय. एक छोटासा ब्रेक. ब्रेक नंतर महत्त्वाचे अपडेट्स यामिनी सोबत पाहत राहा.